नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale पर्यावरणप्रेमी तपस्वी ही बोधकथा सादर करत आहे. पर्यावरणप्रेमी तपस्वी. गाव सोडून नोकरी मागे धावणारे अनेक जण सापडतील, मात्र सर्व सुखसोयींचा त्याग करून आडवळणाच्या गावी निसर्गाच्या सानिध्यात राहणारे पर्यावरणप्रेमी अभावानेच. दापोली तालुक्यातील कुडावळे येथे निसर्गाच्या सानिध्यात आश्रमीय जीवन जगत ज्ञानसाधना करणारे दिलीप कुलकर्णी हे दुसऱ्या प्रकारातील एक म्हणता येतील. पर्यावरणाबद्दल समाजामध्ये जागृती निर्माण करण्याचे मोलाचे कार्य ते करतात. अभियांत्रिकीची पदविका मिळवल्यावर नोकरी करणाऱ्या कुलकर्णी यांना मुळातच असलेली सामाजिक कार्याची ओढ स्वस्थ बसू देत नव्हती. दरम्यान पर्यावरण तत्वचिंतकांच्या साहित्याच्या वाचनाने ते अंतर्मुख झाले. सुखनैव नोकरीचा त्याग करून विचारांती पुण्यातील वास्तव्य हलवून 1993 मध्ये ते सहकुटुंब कोकणातील कुडावळे येथे वास्तव्यास गेले. देवराईच्या वाटेवरील त्यांचे कौलारू छोटेखानी घर, सारवलेली जमीन व किमान गरजा ठेवून केलेल्या गृहरचनेने सज्ज असे आहे. घरात fridge, TV, washing machine, telephone, mobile phone यापैकी काहीही नाही. आहे तो माणसांबरोबरच परिसरातील साऱ्या पक्षी प्राण्यांना मुक्त प्रवेश. आधुनिक युगात एखाद्या तपस्व्याप्रमाणे कुलकर्णी सहकुटुंब आश्रमीय जीवन जगत असले तरी त्यांचा जगाशी संपर्क अत्यंत उत्तम आहे. पर्यावरणीय जीवनशैली समाजात रुजवण्यासाठी ते पुस्तक लेखनाबरोबरच अनेक ठिकाणी व्याख्याने देतात. गतिमान संतुलन या नियतकालिकातून ते सविस्तरपणे मांडत असलेले पर्यावरण विषयक चिंतन मौलिक असते. कुडावळे येथील देवराई जगवण्याचा त्यांचा प्रयत्न पाहता अंधारात दडलेली ही स्वयंप्रकाशित माणसे स्वतःच आसमंत उजळवतात हे लक्षात येते. दिलीप कुलकर्णी यांच्यासारख्या पर्यावरणाचा विचार करत जगणाऱ्या माणसांचे निसर्गायनच भावी पिढ्यांसाठी मोठे योगदान ठरणार आहे. धन्यवाद.